दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी वडनेर गेट इथं पुन्हा एकदा बिबट्यानं एका दोन वर्षाच्या श्रुती किंवा वर हल्ला करून ओढून नेल्याचा प्रकार घडला या प्रकारामुळे भीतीचं वातावरण आहे दरम्यान संबंधित मुलाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे दीड ते दोन महिन्यांपूर्वी वडनेर दुमाला इथं आयुष भगत या तीन वर्षाच्या बालकावर बिबट्यानं हल्ला करून शेतात ओढून नेलं होतं त्यानंतर या हल्ल्यात आयुषियाचा मृत्यू झाला होता या घटनेनंतर बिबट्याला पकडण्यासाठी माजी नगरसेवक केशव पोरजे यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा याच परिसरात असलेल्या वडनेर गेट परिसरातील कारगिल गेटच्या बाजूला असलेल्या क्वार्टर जवळ बिबट्यानं दोन वर्षाच्या बालकावर हल्ला करून त्याला ओढत नेलाय दरम्यान या घटनेनंतर परिसरातील नागरिक तसंच ग्रामस्थ त्याचप्रमाणे माजी नगरसेवक केशव पोरजे जगदीश पवार तसंच त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले संबंधित बालकाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे त्याचप्रमाणे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा ही माहिती देण्यात आली न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक रोड